नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या खास व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील काही सर्वात सुंदर आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण पर्यटन स्थळं. महाराष्ट्र हे केवळ औद्योगिक प्रगतीचं केंद्र नाहीये, तर संस्कृती, इतिहास, निसर्गसंपन्नता आणि अप्रतिम सौंदर्याचं जिवंत उदाहरण आहे. चला तर मग आपल्या प्रवासाची सुरुवात करूया. आपल्या प्रवासातील पहिलं ठिकाण आहे alibaug. मित्रांनो, आपली पहिली थांबणी आहे रायगड जिल्ह्यातील alibaug. alibaug हे केवळ समुद्रकिनाऱ्यासाठीच नाही, तर इतिहासाच्या खुणा मिन मिरवणाऱ्या किल्ल्यांसाठी देखील प्रसिद्ध आहे. येथील alibaug बीचवर समुद्राच्या लाटांचा आनंद घेता येतो, तर मुरुड जंजिरा किल्ला आपल्या अभेद्य वास्तुकलेसाठी प्रसिद्ध आहे. येथील मांडवा बीचवर तुम्ही सुंदर सूर्यास्त पाहू शकता आणि नागाव बीचवर समुद्राच्या किनाऱ्यावर चालताना मनातली सगळी ताणतणाव दूर होतात. alibaug हे शहर तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात नेऊन ठेवतं. दुसरं आहे matheran. matheran म्हणजे Mumbai पुण्याजवळचं एक थंड हवेचं हिल स्टेशन. येथे कोणत्याही वाहनाची मुभा नाहीये, त्यामुळे आपण फक्त निसर्गाच्या सानिध्यात राहून चालत फिरू शकतो. पॅनोरमा पॉइंटवरून सूर्योदय पाहणं ही एक अविस्मरणीय अनुभूती आहे. शार्लोट पॉइंटवरून दिसणारा निसर्गरम्य दृश्यसृष्टी मन मोहून टाकते. matheran चं हवामान सतत आल्हाददायक असतं आणि इथे फिरताना आपण ताजेतवाने होऊन जातो. त्याच्यानंतर इथं सातारा. सातारा हे निसर्गाच्या कुशीत वसलेलं एक ऐतिहासिक ठिकाण आहे. येथील kas pathar हे फुलांचं पठार म्हणून ओळखलं जातं. पावसाळ्याच्या दिवसांत येथे विविध प्रकारची फुलं फुलतात आणि पठार रंगीबेरंगी होऊन जातं. तसेच सज्जनगड, अजिंक्यतारा हे ऐतिहासिक किल्ले देखील येथील पर्यटनाचं मुख्य आकर्षण केंद्र आहे. त्याच्यानंतर येतं tarkarli beach. tarkarli beach हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळ आहे. हा बीच आपल्या स्वच्छ आणि निळाशार पाण्यासाठी प्रसिद्ध आहे. इथे स्कुबा ड्रायव्हिंग आणि इतर वॉटर स्पोर्ट्सचा आनंद घेण्याची संधी तुम्हाला भेटते. समुद्राच्या लाटामध्ये खेळताना आनंद खेळतानाचा जो आनंद आहे तो आपल्याला इथं अनुभवायला मिळतो. इथला सूर्यास्त मनाला ताजगी देऊन जातो. त्याच्यानंतर इथं Mahabaleshwar. Mahabaleshwar हे सह्याद्री पर्वतरांगेत वसलेलं एक अप्रतिम ठिकाण आहे. येथील वेण्णा लेकवर बोटिंग करणे हा अनुभव अविस्मरणीय असतो. स्ट्रॉबेरी फार्मसाठी प्रसिद्ध असलेल्या Mahabaleshwarमध्ये तुम्ही ताजी आणि चवदार स्ट्रॉबेरीचा आनंद घेऊ शकता. इथले Arthur Seat Point, Elephant Head Point सारखे ठिकाणं तुम्हाला अविस्मरणीय निसर्गदृश्य दाखवतात.
त्यांच्यानंतर येणारं ठिकाण आहे ganpatipule. रत्नागिरी जिल्ह्यातील ganpatipule हे एक धार्मिक व निसर्गसंपन्न पर्यटन स्थळ आहे. येथील गणपती मंदिर समुद्रकिनाऱ्यावर वसलेलं आहे. मंदिराला भेट देताना मनात शांतता व प्रसन्नता येते. समुद्रांच्या लाटांसोबतची गणपतीची मूर्ती पाहणं म्हणजे एक वेगळा अनुभव आहे. त्याच्यानंतरचं ठिकाण आहे lonar sarovar. बुलढाणा जिल्ह्यातील lonar sarovar हे उल्कापातामुळे तयार झालेलं एक नैसर्गिक सरोवर आहे. हे पाणी खारट आहे आणि त्याची निर्मिती आजही संशोधकांसाठी कोडं आहे. या परिसरात अनेक वन्यजीवही आढळतात, ज्यामुळे हे ठिकाण पर्यावरणप्रेमींसाठी खास आहे. ajintha Leni. संभाजीनगर जिल्ह्यातील ajintha Leni जगप्रसिद्ध आहे. इथे प्राचीन भारतीय कला आणि शिल्पकला यांचे उत्तम दर्शन घडते. अजिंठा लेणीतील भित्तिचित्र आणि मूर्ती तुम्हाला इतिहासात फेरफटका घडवतात. त्याच्यानंतर इथं lonavla. lonavla हे Mumbai आणि पुण्याच्या जवळ वसलेलं एक लोकप्रिय हिल स्टेशन आहे. इथलं पावसाळ्यातलं वातावरण खूपच मोहक असतं. Bhushi dam, lion point, tiger point यांसारखे ठिकाणं पर्यटकांना आकर्षित करतात. Mumbai. आणि शेवटी आपली राजधानी Mumbai. Mumbai म्हणजे स्वप्नांची नगरी. इथे gateway of India, Marine Drive, Juhu Chowpatty आणि बॉलिवूडचा माया जगा पाहायला मिळतो. Mumbai चा जिवंतपणा आणि वेग हे पर्यटकांना पर्यटकांना नेहमीच खुणावत असतात. मित्रांनो, महाराष्ट्रातील हे काही सुंदर पर्यटन स्थळं होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कोणतं ठिकाण तुम्हाला सर्वाधिक जास्त आवडलं ते कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही यावेळेस कुठल्या ठिकाणाला भेट देणार आहात हेही आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.